जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, मका आणि लसूण पिकाच्या बाजारभावाची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. देशातील बाजारात आजही सोयाबीनच्या भावात काहीशी वाढ झाली. बाजारात दाखल होणाऱ्या सोयाबीनमध्ये ओलाव्याचे प्रमाण कमी आहे, तसेच हमीभावाने सरकारी खरेदी सुरू आहे. याचा आधार काही प्रमाणात सोयाबीन दराला मिळत आहे. राज्यातील बाजारात आज सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल 4100 ते 4250 रुपयांच्या दरम्यान होते. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढ उतार सुरूच आहेत. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर आता बघूया कापसाचे बाजारभाव. बाजार समित्यांमधील कापसाचे दर काहीसे सुधारले आहेत. कापसातील ओलावा कमी झाला, तसेच कापसाची गुणवत्ता चांगली येत आहे, त्यामुळे कापसाच्या भावाला आधार मिळाला. देशातील बाजारात कापसाचा आज सरासरी भाव 7000 ते 7400 रुपयांच्या दरम्यान होता, तर वायद्यांमध्ये चढ उतार सुरूच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत 71.67 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान कापसाचा भाव होता, तर देशात जानेवारीच्या वायद्यांसाठी 55,700 रुपयांचा भाव मिळाला. कापसाच्या भावात आणखी सुधारणा अपेक्षित आहे. तर मित्रांनो, आता बघूया उन्हाळ कांद्याचे भाव. बाजारात सध्या उन्हाळ कांद्याची आवक खूपच कमी झाली आहे, तर दुसरीकडे कांद्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे उन्हाळ कांद्याचे भाव तेजीतच आहेत. उन्हाळ कांद्याला सध्या बाजारात सरासरी 5000 ते 6000 रुपयांचा भाव मिळत आहे, तर खरीप लाल कांद्याचा भाव 3000 ते 3500 रुपयांच्या दरम्यान आहे. खरीप कांद्याची बाजारातील आवकही सध्या कमीच आहे, त्यामुळे लाल कांद्याला देखील चांगला भाव मिळत आहे. पुढील काळात कांद्याची आवक वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता बघूया मक्याचे दर काय आहेत. बाजारातील मक्याची आवक स्थिरावली आहे, तर दुसरीकडे मक्यामधील ओलावा कमी झाला आहे, त्यामुळे मक्याच्या भावात मागील 8 दिवसांच्या काहीशी सुधारणा दिसून येत आहे. मक्याचा सरासरी भाव राज्यात सध्या 2100 ते 2200 रुपये दिसून येत आहे. मात्र ओलावा अधिक असलेल्या मालाला आजही कमी भाव मिळत आहे, त्यामुळे किमान भाव पातळी आजही 1800 रुपये दिसत आहे. यापुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे मक्याचे बाजारभाव टिकून राहतील असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया लसणाचे काय भाव आहेत ते. बाजारात लसणाचे भाव तेजीत आहेत. बाजारात लसणाची आवक खूपच कमी आहे, तसेच नवा माल बाजारात खूपच कमी प्रमाणात येत आहे. लसणाची आवक वाढण्याला आणखी उशीर आहे, पण दुसरीकडे सणामुळे लसणाला चांगला उठाव आहे, यामुळे लसणाला चांगला भाव मिळत आहे. बाजारात सध्या लसूण 20,000 ते 25,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
पुढच्या काही आठवड्यांमध्ये लसणाची आवक काहीशी वाढण्याचा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन, कापूस, कांदा, मका आणि लसूण पिकांच्या बाजारभाव. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.